घालायचा आहे तर संत सांगतात कलियुगात नास्तिक पंत बोकळला फार देवादिकांच्या कल्पना झुट म्हणती नारी आणि त्यांना करतो सरळ सवाल मग कसा करता बसवले पंढरपुरां आणि या तुकाईला आणि आहे यमाई मातेला आपण हाक मारायची की आई एकदा प्रेमाने आपे बिठामा आई ठकामा आई यमाईया घेदो दोनो चरण सर्वनाम स द्या रामा मी आता लेल्या गुंदळाला त्या जगम गेला गुंदळी कसा रूपण बोलतो सगळ्यात प्रमुख वाद्य तो म्हणजे संबळ त्या संबळाचा तुकडा आपण फक्त ऐकूया तो कसा वाचतो ऐकूया पारंपरिक संबळ पहिला पछवा पछवा पछवाणा फला फुल मी गातोय की आम्ही बाई लाड लाडाई आणि आम्ही बाई त्या गावामध्ये हे जागृत देवस्थान आहे हे समजलं म्हणून शाहिराला गाव असं वाटलं की पाना पाना चाललेला <IN> कार्यक्रम पुन्हा पुन्हा आवडला त्यांनी जरा टाळ्या वाजवा म्हणजे सगळ्यांना आवडतं म्हणून या शाहिराला काय वाटलं करूया ह्या बाजूची वेगळी आणि ह्या बाजूची वेगळी आपण सर्व एकच आहे जी तर गोंधळाच्या शेवटी सांगतो त्या जगदंबेचा अवतार कुणामध्ये बघा त्या मूर्तीमध्ये ज्योतस्वरूप जगदंबा आहे पण आपल्या पोताला येणारी मुलगी म्हणजे आपली जगदंब आहे घरात असणारी आपली आई म्हणजे जगदंबा आहे घरामध्ये असणारी आपली बहीण म्हणजे जगदंबा आहे त्या जगदंबेचं रक्षण करा तुमचं कुलदैवत जागृत झाल्याशिवाय राहत दादा तुम्हाला युवक वर्गाला सांगणार एक वेळ पंढरीला नाही जाता आलं तरी चालेल पण बापूरूपी विठ्ठल आला आणि आई रुपी रोज बाया पडा आणि त्याची पूजा करा विठ्ठल तुमच्या घरामध्ये माझे वडील घरी बसलेले आहेत दादा मुलगी कुणा कुणाला आहे आपल्या पोटाला कन्या पुन्हा कुणाला जरा हाती इतन, इतन, इतन। इतन। जरा माझ्या त्या ताईसाठी काळी वाटत आपली उद्याची जगदंब आहे उद्याची आश्रम आता जुगाळू आहे उद्याची आई का देवी होळकर आहे दादा म्हणून बोलली जातोय किल्ला का मुलत म्हटलेलं कामेत

खवं घात का